शस्त्र परवान्यासाठी बनावट भाडेकरार केल्या प्रकरणात कोथरूड पोलिसांनी सुशील हगवणे याला अटक केली. दरम्यान पोलिसांनी त्याला न्यायालयात हजर केलं, मात्र तपास अधिकाऱ्यांनी जामीनपात्र कलमे लावून पोलीस कोठडीची मागणी केली. त्यावर न्यायालयानं आरोपीला न्यायालयीन कोठडी दिली आहे. त्यानंतर न्यायालयानं आरोपीला जामीन मंजूर केला आहे. याबाबत पोलीस हवालदार मंगेश शिंदे यांनी फिर्याद दिली आहे. सरकारी पक्षातर्फे पल्लवी काशीद यांनी न्यायालयात बाजू मांडली. एकोणतीस जुलै दोन हजार बावीस ते आतापर्यंतच्या कालावधीत हा प्रकार घडला. स्वतः राहत नसतानाही पौड रस्ता येथे राहत असल्याचा खोटा भाडेकरार करून शस्त्र परवान्यासाठी अर्ज केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तो आत्महत्या केलेल्या वैष्णवी हगवणे यांचा दीर आहे. या प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असताना न्यायालयाच्या परवानगीनं त्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी हगवणे याच्यावर कलम भारतीय दंडसंहिता एकशे सत्याहत्तर, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, चारशे सतरा, चारशे एकोणीस आणि शस्त्रास्त्र प्रतिबंधक कायदा कलम तीस नियम अकरा आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र ही कलमे जामीनपात्र आहेत, तरीही तपास अधिकाऱ्यांनी आरोपीच्या पोलीस कोठडीची मागणी केली आहे. त्याला आरोपीचे वकील ॲडव्होकेट स्वानंद गोविंदवार यांनी आक्षेप घेतलाय. न्यायालयानं आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर आरोपीच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज केल्यानंतर आरोपीला जामीन मंजूर केला आहे.